मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सी साठी Ladki Bahin dot Maharashtra dot gov dot I N या संकेतस्थळाला भेट द्यावी. मुखपृष्ठावर असलेल्या ई के वाय सी बॅनरवर क्लिक केल्यावर ई के वाय सी फॉर्म उघडेल. या फॉर्ममध्ये लाभार्थ्याने आपला आधार क्रमांक आणि पडताळणी संकेतांक कॅप्चा कोड नमूद करून आधार प्रमाणीकरणासाठी संमती देत सेंड ओ टी पी या बटणावर क्लिक करावे. त्यानंतर लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईल. हा ओ टी पी टाकून सबमिट बटणावर क्लिक करावे. यानंतर प्रणाली तपासेल की लाभार्थ्याची के वाय सी आधीच पूर्ण झाली आहे की नाही. जर आधीच पूर्ण झाली असेल तर ई के वाय सी आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश दिसेल. जर पूर्ण झाली नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. जर आधार क्रमांक पात्र यादीत असेल तर पुढील टप्प्याला जाता येईल. यानंतर लाभार्थ्याने पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक तसेच पडताळणी संकेतांक कॅप्चा कोड नमूद करावा. संमती दर्शवून सेंड ओ टी पीवर क्लिक करावे. ओ टी पी संबंधित मोबाईलवर प्राप्त झाल्यावर तो टाकून सबमिट बटणावर क्लिक करावा. त्यानंतर लाभार्थ्याला आपला जात प्रवर्ग निवडावा लागेल आणि खालील बाबी प्रमाणित डेक्लरेशन कराव्या लागतील. एक. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. दोन. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. वरील बाबींची नोंद करून चेकबॉक्सवर क्लिक करावे व सबमिट बटन दाबावे. शेवटी सक्सेस, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश दिसेल. अशा प्रकारे आपण ई के वाय सी करू शकतो. धन्यवाद.